तर इथे सर्वांचे जेवण वगैरे मस्त छान झाले होते आणि मला आता आवरायचं होतं किचन. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा की ज्या दिवशी एवढं मेसी असं किचन होतं त्या दिवशी आवरण्यासाठी काय करायचं आणि कसं एकदम फास्टपणे आवरायचं. तर मी अंजली अगदी मनापासून स्वागत करते तुमचं परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे माझं नाईट किचन रुटीन. तर सर्वात आधी मी जे पण जेवण थोडं थोडं उरलं होतं ते स्टीलच्या डब्यामध्ये काढलं, कारण की मी म्हणजे शक्यतो स्टीलचीच भांडी वापरण्याचा प्रयत्न करते. माझ्याकडे फक्त कुकरच आता ॲल्युमिनियमचं आहे आणि तेही मी लवकरच चेंज करणार आहे. तर मी सर्वात आधी जे पण थोडं जेवण उरलं होतं ते मी छान म्हणजे डब्यामध्ये काढलं आणि फ्रीजला त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून दिलं. आणि त्याने काय होतं ना, म्हणजे आपली भांडी जी आहेत मोठी मोठी ती मोकळी होतात आणि आपला किचनमधला पसारासुद्धा कमी होतो. आपण जर तसंच पातेलं फ्रीजमध्ये ठेवलं तर ते योग्य नाही आणि आपल्यासाठीसुद्धा आणि फ्रीजसाठीसुद्धा. त्यामुळे छोट्या छोट्या भांड्यात काढायचं आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा पसारा कमी होतो. त्यामुळं सर्वात आधी ते काढून घेतलं. त्यानंतर सगळी भांडी अशी घासून बेसिंगमध्ये टाकली. जर आपण एक भांडं घासलं, एक धुतलं, त्याने आपला खूप टाईमसुद्धा जातो आणि पाणी खूप जास्त जातं. तर काय करायचं की बेसिंगभर भांडी एकदा घासायची आणि बेसिंग फुल झालं की काय होतं ना, आपण जे वरती भांडं धुतो त्याचं पाणी खाली पडत राहतं, म्हणजे खालची भांडीसुद्धा सुकत नाहीत. तर या ट्रिकने भांडी बघा तुम्ही एकदा घासून बघा, खूप लवकर होतात. तर हीच ट्रिक मी नेहमी वापरत असते. आणि परत बेसिंगमधले भांडे धुणं झालं की परत बाकीचे घासून घ्यायचे, याने काय होईल, पटपट काम होईल आणि असं वाटणारसुद्धा नाही की बापरे एवढे सगळे भांडे होते. तर तुम्हाला माझे भांडे तर दिसलेच होते, पण हा जरी व्हिडिओ मी स्पीडमध्ये म्हणजे एकदम स्पीडमध्ये केलेला आहे जर, कारण की मला पूर्ण सगळं आवरायला फक्त 20 ते 25 मिनिट लागले होते आणि 20-25 मिनिटाचा व्हिडिओ कोणाला बघायला आवडणार नाही, त्यामुळे मी थोडासा स्पीडमध्ये केलेला होता. आणि सगळी भांडी छान घासून धुवून त्याच्या जागेवर ठेवली. आणि दुसरी बारी येते ती गॅसची. मी गॅसही शक्यतो दररोज म्हणजे दोन्ही टाईमला घासत असते, जर एक मेसी झालं तर, आणि एखाद्या दिवशी जर चांगला असेल तर मग फक्त छान एखाद्या कपड्याने पुसून घेते आणि तसंच राहू देते. पण आज खूपच मेसी झाला होता, तर इथे मी पूर्ण गॅसची जी शेगडी आहे ती छान अशी घासून ठेवली. थोडा वेळ अशी उभी ठेवायची म्हणजे त्याचं पण एक्स्ट्रा जे पाणी आहे ते छान नितळून जातं आणि शेगडी एकदम चकाचक, तुम्हाला माझी शेगडी दिसत असेल अगदी नव्यासारखी आहे. याला घेऊन आत्ता एक वर्ष झालं तरीसुद्धा छान आणि एकदम चकाचक आणि नवीनच आहे. आपण जर आपल्या वस्तूची काळजी घेतली तर वस्तू जास्त दिवस टिकतातसुद्धा आणि म्हणजे जशाच्या तशाच राहतात नवीन. त्यानंतर एखाद्या वायफरचा यूज करायचा आणि कपड्याने म्हटलं तर किचनवरचं पाणी काढायला खूपच वेळ जातो, त्यामुळं हे वायफर अगदी 20-30 रुपयाला मार्केटला मिळून जातात. तर या वायफरचा वापर करायचा आणि किचनचं सगळं पाणी काढून घ्यायचं. त्याने का होईल, किचन लवकर कोरडंसुद्धा होईल आणि आपला वेळसुद्धा कमी जाईल. त्यानंतर वेळ येते ती बेसिंगची आणि मी बेसिंगसुद्धा सर्वात आधी जे पण साईडचा कचरा वगैरे होता तो काढून घेतला. त्यानंतर बेसिंग छान असा घासून घेतला, कारण बेसिंग हा आपल्या किचनमधला खूप मेन पॉईंट आहे आणि तो जर स्वच्छ नसेल तर आपलं पूर्ण किचन हे मेसीसुद्धा होतं आणि घाणसुद्धा होतं आणि बेसिंगमुळं सगळ्यात जास्त घरामध्ये कॉक्रोच होतात. तर मी जो पण कचरा होता त्याच्यासाठी एक जाळी वापरते. त्या जाळीचा खरंच खूप फायदा होतो, कारण की त्या जाळीमुळे अजिबात आतमध्ये काहीही कचरा जात नाही आणि आपला बेसिंग कधीच ब्लॉक होत नाही. तर मी लवकरच बेसिंगचा सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे की बेसिंग ब्लॉक न होण्यासाठी काय करायला पाहिजे. तर इथे माझा बेसिंग छान असा स्वच्छ घासून झाला आणि जे पण आपली बेसिंगची किंवा भांड्याची घासणी होती ती सुद्धा स्वच्छ घासून घेतली, सॉरी धुवून घेतली. आणि आता मी तुम्हाला दाखवते माझं बेसिंग किचन कसं नीट अँड क्लीन झालेलं आहे. तर हा माझा किचनचा लुक आहे आणि खरंच खूप शांत झोप लागते जेव्हा किचन असं स्वच्छ करून झोपतो. आणि भांडी तर तुम्ही बघितलीच होती, खरं तर मी बरीच म्हणजे जे मोठी मोठी भांडी आहेत ती त्याच्या जागेवर सुद्धा ठेवली होती, कारण की त्या टबमध्ये एवढी भांडी बसत नाहीत. आणि हे किचन माझं किती स्वच्छ आणि सुंदर दिसत आहे. असं किचन जर रात्री करून ठेवलं तर खरंच खूप शांत झोप लागेल. त्यानंतर थोडेसे कडधान्य भिजवायचे होते, कारण की दुसऱ्या दिवशीच्या भाजीची सुद्धा आपल्याला काळजी असते. तर माझ्याकडे हे चणे होते, ते सुद्धा मी म्हणजे भिजवून ठेवले. अगदी थंडी जास्त असेल तर थोडंसं कोमट पाणी करायचं, त्यांनी सुद्धा भिजतात. आणि आता बघा घराची हालत, तर खरं तर घरातले सगळे झोपले होते, म्हणजे मुलं किंवा मिस्टर. म्हटलं हे सुद्धा आवरून घ्यावं. आणि लहान मुलं असतील तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी इकडं तिकडं कधीही पडलेल्या असतातच. पण रात्री हे सगळं आवरून झोपलं ना तर आपण जेव्हा सकाळी झोपेतून उठू तर घर आपल्याला मस्त फ्रेश आणि छान क्लीन मिळेल आणि सकाळी उठल्या उठल्या आपला मूड फ्रेश राहील. नाहीतर आपण जर अस्तव्यस्त घर असेल, किचन अस्तव्यस्त असेल आणि आपण तसंच जर रात्री झोपलो आणि सकाळी उठून ते सगळं बघितलं ना तर दुसरा दिवस असेल ना तो सुद्धा आपला खूप असा म्हणजे टेन्शनमध्ये जाईल आणि चिडचिड होईल आपल्याला दिवसभर. तुम्ही बघा एखाद्या दिवशी आपल्याला असं होतंच, माझ्यासोबत तर असंच होतं. जर मी रात्री किचन न साफ करता, घर न साफ करता झोपले, दुसरा दिवस माझा अजिबात चांगला जात नाही. त्यामुळं मी प्रयत्न करत असते, 99% प्रयत्न करत असते की हे सर्व रात्रीच काम करून झोपेल. तर हे माझं घर आणि किचन छान असं स्वच्छ झालेलं आहे.
आणि त्यानंतर मी 1-2 मिनटं फ्रीज उघडून बघते, म्हणजे आपल्या सकाळची जी तयारी आहे त्याचा विचार आपल्याला रात्रीच येऊन जाते, कारण की काय भाज्या आहेत काय नाहीत आणि आपल्याला सकाळी काय बनवायचं, नाश्त्याला काय बनवायचं, लंचसाठी काय बनवायचं किंवा डब्यास काय द्यायचं, हे थोडीशी आयडिया होऊन जाते. तर हे माझं ते सुद्धा बनवून झालं. आणि त्यानंतर थोडंसं एक 5 ते 6 मिनटं स्वतःसाठी द्यायचे, छान असं चेहरा क्लीन करायचा, अगदी म्हणजे काहीही लावायचं नाही, मी तर फक्त फेस वॉश करते, छान कोरडा करते आणि सगळ्यात लास्ट एक ग्लास पाणी पिते. आणि तुम्ही रात्री म्हणजे सगळ्यात मोठं skin care हेच आहे की तुम्ही रात्री झोपताना चेहरा धुवून झोपा, त्याने खरंच खूप फरक पडतो. त्यानंतर परत आजचा दिवस खूप छान शांततेने गेला, त्यासाठी स्वामींना एकदा नमस्कार केला. तुम्हाला सुद्धा श्री स्वामी समर्थ. भेटू परत.